मुरंबा या मालिकेतील आजच्या जबरदस्त भागामध्ये इथे रमा आरोहीला घेऊन निघालेली असते. तर आरोही गाडीत बसते. आरोहीला खूप सारे गिफ्ट रमाने घेतलेले असते. तर एक एक गिफ्ट रमा आरोहीला गाडीत दाखवत असते आणि आरोहीला चॉकलेट देते. आरोही मस्त चॉकलेट खाते आणि मग आरोहीला इकडे ठसका लागतो. तर ठसका लागताच आरोही पाणी मागते. तर रमा ड्रायव्हर दादाला म्हणते पाणी द्या. तर ड्रायव्हर म्हणतो की पाणी नाही आहे गाडीमध्ये. तर रमा म्हणते साईडला घ्या, गाडी उभी करा. गाडी उभी करतात आणि मग रमा खाली उतरते पाणी घ्यायला. आता तितक्यात इरावतीचा इथे ड्रायव्हरला फोन येतो की आता गाडी चालू कर, स्टार्ट करून दे, गाडीच्या खाली उतर. तर ड्रायव्हर इरावतीच्या प्लॅनप्रमाणे तसंच करतो. आता इकडे अक्षय आरोही गेली आहे त्याच ह्याच्यात असतो. तर आता सगळेजण तिथे रमाचं कौतुक करत असतात. तर माल गाडीमध्ये भरत असतात तेव्हा ते कामगार जे असतात ते रमाचे कौतुक करत असतात. ते म्हणतात की RK madam किती चांगले आहे आणि RK मॅडमने मला सुट्टी दिली आहे आणि गाडी पण दिली आहे गावाकडे जायला, असं ते सगळे रमाचं कौतुक करत असतात. अक्षय ऐकत असतो. अक्षय म्हणतो हे काय नसतं, हे सगळे मोठ्या लोकांचे चोचले असतात, तर हे सगळा दिखावा असतो. पण त्यात ते कामगारातला एक माणूस अक्षयला सांगतो की नाही, तसं नाही आहे, कारण की रमाचा जीव अण्णासाहेबांचा जीव रमाने वाचवलेला असतो. कारण की अण्णासाहेबांचा ज्यावेळेस ॲक्सिडेंट होतो, गाडी मोठी आग लागलेली असते, गाडीचा स्फोट होतो, त्याच वेळेस रमाने अण्णासाहेबांना वाचवलेलं असतं आणि तेव्हापासून अण्णासाहेबांचा जीव रमाने वाचवलेला असतो. तेव्हा अण्णासाहेबांनी एक मानसकन्या म्हणून रमाला सांभाळलेलं आहे. तर अक्षय म्हणतो की खरंच रमाचे असे दोन रूप असतील का? रमा दिखावा करण्यासाठी हे सगळं करत असेल का? काहीच कळत नाही. आता इकडे इरावतीचा प्लॅन असतो आणि इरावती म्हणते की आता मात्र माझा प्लॅन सुरू झाला आहे आणि इथे आता अक्षय रमाला आता वेगळं करायचं आहे. आता अक्षयला असं वाटेल की रमाबरोबर आरोही आहे आणि रमाबरोबर आरोही असतानाच आरोहीला काहीतरी झालं पाहिजे, तेव्हाच ते दोघं बाजूला होतील असं ती मालविकाला सांगत असते. तर मालविकाला हा प्लॅन सांगत असते. मग आता त्यांचा प्लॅन सक्सेस झालेला असतो. तर इथे आता इरावती म्हणते मालविकाला की आता अक्षयला फोन करावा लागेल. फोन करायचा आणि कसं बोलायचं त्याचं ॲक्टिंग करून ती मालविकाला दाखवत असते. तर मग आता आणि मग नंतर अक्षयला फोन लावते. तर अक्षयला फोन लावते आणि सांगते की अरे आरोहीचा ॲक्सिडेंट झाला आहे, रमाबरोबर जात होती ना तेव्हा. अक्षय म्हणतो काय, रमाबरोबर जात होती तिथे गाडीचा ॲक्सिडेंट झाला आणि तिथल्या पानवाल्याने फोन करून सांगितलं आहे की गाडीचा ॲक्सिडेंट झाला आहे. आता अक्षय लगेच फोन ठेवतो आणि पळत सुटतो. आता तेथे रमा आरोही ही बेशुद्ध झालेली असते. रमा मदत मागत असते. तर रमा आरोहीला काही क्षणामध्ये हॉस्पिटलमध्ये घेऊन पोहोचते. तर तिथे एक नर्स असतात. नर्स फोनवर बोलत असतात. तर रमा म्हणते, माझ्या मुलीला काय झालं आहे बघा ना. तर त्या नर्स फोनवर बोलत असतात, गप्पा मारत असतात. रमाला खूप राग येतो. रमा म्हणते, काय चाललं आहे तुमचं? हॉस्पिटल बंद पडेल. माझी मुलगी केव्हाची बेशुद्ध झाली आहे, मी तुम्हाला सांगते आहे ना. तर त्या म्हणतात, सॉरी मॅडम. आणि मग डॉक्टरांना बोलवतात. रमा लगेच त्यांना आरोहीला हॉस्पिटलमध्ये डॉक्टर येतात आणि आरोहीला चेकअपला नेतात. इथे रमा खूप रडत असते आणि गणपती बाप्पाकडे प्रार्थना करत असते की माझ्या आरोहीला काही होऊ देऊ नको, माझ्या आरोहीला वाचव, तिला या संकटातून बाहेर काढ, बरं कर. आणि मग तितक्यात अक्षय तिथे पोहोचतो आणि इरावतीसुद्धा मालविकाला घेऊन दोघीही तिथे पोहोचतात. तर म्हणतात की काय झालं? तेव्हा आता इथे आता रमा झालेला प्रकार सगळा अक्षयला सांगते की कसं कसं झालं. मग इरावती म्हणते की करायचं पण आणि वरून सांगायचं पण, असं इरावती बोलते. आणि मग आता हे सगळं इरावती रमावर लोटते. तितक्यात डॉक्टर येतात आणि डॉक्टर म्हणतात की तुमची मुलगी आता सुखरूप आहे आणि आता ती बरी आहे. आणि मग लगेच इथे अक्षय आणि रमा देवाकडे प्रार्थना करतात, हात जोडतात. अक्षय इतका इमोशनल होतो आणि मग तो डॉक्टरांचे आभार मानतो. पण डॉक्टर म्हणतात की माझे नाही, तुम्ही यांचे आभार माना, ह्या वेळेत घेऊन आल्या तिला हॉस्पिटलमध्ये बाळाला, त्यामुळे ती आता बरी आहे. आणि मग अक्षय इमोशनल होतो. खरंच रमामुळे आरोही वाचली. तर आता इरावती दोघांकडे बघते आणि म्हणते, आता हे दोघंही इमोशनल झाले आहे, आता दोघे एकत्र यायला नको, देवा बाप्पा आता काहीतरी करायला हवं. आणि आता इरावती दोघांना वेगळं करण्याचं मनामध्ये प्लॅन करते. तितक्यात साई ड्रायव्हरला घेऊन हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. तेव्हा ड्रायव्हरला घेऊन आल्याच्यानंतर साई म्हणतो, याने केलं आहे हे सगळं, बघा हा आहे गाडीचा ड्रायव्हर. तर रमा बोलते की कोणी करायला सांगितलं आहे होतं तुला हे, कोण आहे याच्या पाठीमागे तू? तर ड्रायव्हर
तेव्हा ड्रायव्हर म्हणतो, मला एका माणसाचा फोन आला होता, त्याने मला 40,000 रुपये कबूल केले होते हे सगळं काम करण्यासाठी आणि म्हणूनच मी हे काम त्याच्या सांगण्यावरून करत आहे. तेव्हा रमा बोलते की कोण आहे तो माणूस, सांग त्याचं नाव आम्हाला. तेव्हा तो म्हणतो की मला त्याचं नाव माहिती नाही आहे. पण आता इरावतीने सांगितलेलं असतं की काही झालं तरी माझं नाव पुढे येता कामा नाही, माझं नाव घ्यायचं नाही. आणि मग तो ड्रायव्हर इरावतीचं नाव घेत नाही, कुणाचंच नाव घेत नाही. आणि मग इरावती म्हणते की याच्या पाठीमागे कोण असणार, याच्या पाठीमागे तुला अक्षय तुला समजतं की कोण आहे? तेव्हा अक्षय म्हणतो कोण, तर साई. तेव्हा इरावती साईचं नाव घेते, हे सगळं साईने केलं असणार आहे. आणि मग अक्षय म्हणतो काय बोलते आहे आत्या? तेव्हा लगेच इरावती बोलते की हो ना, कारण की आरोही रमाबरोबर जात होती 7 दिवस राहण्यासाठी, हे साईला आवडलं नसणार, त्याच्यामुळे साईने हे केलं आहे. आणि एकतर अक्षय तुझ्यामुळे रमाचा आणि साईचा साखरपुडा मोडला आहे आणि आता त्या दोघांमध्ये तुम्ही दोघं येऊ नये म्हणून साई हे सगळं करत आहे आणि साईचा हा प्लॅन आहे. तेव्हा साईला राग येतो. साई म्हणतो, काय बोलता आहात बाई तुम्ही, हे जरा नीट बोला. आणि मग इथे अक्षयच्या लक्षात येतं. अक्षयला वाटतं खरंच हे सगळं साईने केलं असेल का? आणि मग अक्षयला इरावती अक्षयच्या डोक्यात साईचं नाव घालते आणि अक्षयच्या डोक्यामध्ये फिट होतं. तेव्हा आता अक्षय आरोहीला रमाकडे राहू देणार नाही. आता अक्षय आरोहीला घरी घेऊन जाणार आहे. आता इरावतीचा जसा प्लॅन होता ना तसंच अगदी प्लॅननुसार इरावतीने सगळा प्लॅन केलेला आहे आणि आता अक्षय आरोहीला घरी घेऊन जाणार आहे. आता आरोही ठीक झालेली आहे, पण रमा बोलते की साई असं करू शकत नाही, कारण की साईवर माझा पूर्ण विश्वास आहे. आता रमाचा साईवर पूर्ण विश्वास आहे हे ऐकताच अक्षयला राग येतो. आणि मग आता पुढील भागामध्ये असं बघायला मिळणार आहे की आरोही बाप्पासाठी खूप विनवणी करत असते. बाप्पाला, गणपती बाप्पाला घरात बसवायचं असतं. अक्षय मात्र नकार देतो. पण आता रमा गणपती बाप्पा घेऊन अक्षयच्या घरी पोहोचेल का? आता आरोही रमा अक्षय पुन्हा एकत्र येतील का? खूप मोठा ट्विस्ट पुढील भागामध्ये बघण्यासाठी मिळणार आहे. त्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.